आज सांगोला तालुक्यामध्ये एक पंचावन्न वर्ष इतिहासात जी घटना घडली नाही ती घटना सांगोला तालुक्यात आज घडली आणि अत्यंत दुर्दैवी अशी ती घटना आपण मानल मानली जाते किंवा तशी दुर्दैवी घटना सांगोला तालुक्यात आहे. आज आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख आपल्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब, आज जी घटना घडली सांगोला तालुक्याच्या इतिहासात पंचावन्न वर्षात अशी कधीच घटना घडली नाही, ती घटना घडली, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याचा आणि मतदारसंघाचं आणि त्याचबरोबर तमाम महाराष्ट्रातील गोरगरीब दीनदलित कष्टकरी शेतकरी वर्गाचं प्रतिनिधित्व करत असताना साठ वर्षामध्ये कायम शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जपण्याचं काम केलं आणि या तालुक्यामध्ये शांततेत या तालुक्यातल्या तमाम गोरगरीब जनतेला संसार करता यावा याच्यासाठी या तालुक्यामध्ये शांतता नांदावी याच्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलं. पण दुपारच्या सत्रामध्ये घरामध्ये आजी असताना मी बाहेर होतो, आमच्या मॅडम बाहेर होत्या आणि घरामध्ये काम करणारी आमच्या ताई आणि ऑफिसमध्ये काम करणारी आमची मुलं असताना अशा परिस्थितीमध्ये एका अज्ञात व्यक्तीनं घराच्या समोर दारूची बाटली फेकून चुकीचं निंदनीय कृत्य केलेलं आहे. हे वेदनादायक आहे. हे या तालुक्याचा अवमान करणारं आहे आणि कदापिही हा विचार या तालुक्यामध्ये अशा पद्धतीचा चुकीचा विचार रुजला नव्हता. आज दुपारपासून तालुक्यातल्या प्रत्येक विचाराच्या प्रत्येक पक्षाच्या नेते मंडळींनी मला फोन करून विचारपूस केली आणि त्यांनीही जाहीर निषेध नोंदवला.
तुम्ही म्हणला आता माध्यमाशी बोलताना की जो कोणी अज्ञात व्यक्ती आहे जर तो सापडला तर तुम्ही त्याला कुठलीही शिक्षा देऊ नका, त्याला समज देऊन सोडा. परंतु आपले काही कार्यकर्ते असतील किंवा असे जे काही भ्याड हल्ले करणारे लोक असतील यांना शिक्षा झाली पाहिजे असं काहींना वाटतं, त्यांना तुम्ही काय सांगाल?
माझं आपल्या माध्यमातून आव्हान आहे की पोलीस अधिकारी यांनी जरी तो अज्ञात व्यक्ती शोधला तरी या कुटुंबाचा एक सदस्य या नात्याने माझी विनंती असेल प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि पोलीस अधिकाऱ्यांना की त्या व्यक्तीचं नाव जाहीर करू नये, त्या व्यक्तीला समज देऊन सांगण्यात यावं आणि भविष्यात अशा पद्धतीचं कृत्य आमच्यासोबतच नाही तर तमाम या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेसोबत कुणासोबतही करू नये. आणि आमचे जीवाभावाचे जे तरुण सहकारी आहेत, पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, यांना माझी हात जोडून विनंती आहे की जोपर्यंत आपल्याकडे पुरावा नसतो तोपर्यंत कुणाचं नाव घेऊन, कुठल्या पक्षाचं नाव घेऊन त्यांची बदनामी करणं हे आबासाहेबांचा विचार नाही. आबासाहेबांच्या निधनानंतर त्यांनी दिलेला विचार आपलं जपणं हे आपलं कर्तव्य आहे. तर कुणीही व्हॉट्सअपला, फेसबुकला आणि सोशल मीडियाला चुकून रागाच्या या तुमच्या प्रेमापोटी आणि रागाच्या भरामध्ये आपण काही चुकीच्या पोस्ट कुठल्या पक्षाचं किंवा कुणाचं नाव घेऊन जर पोस्ट केल्या असतील तर त्या डिलीट कराव्या आणि आपल्या हातून झालेल्या या चुकीबद्दल दिलगिरी व्यक्त करावी. आणि उद्या सांगोला बंदची हाक आहे आणि सांगोला बंदची हाक असताना सर्व पक्ष आणि त्यांचे पदाधिकारी या सांगोला हाक बंदची हाकमध्ये सामील होणार आहेत, जाहीर निषेध नोंदवणार आहेत. पण शेतकरी कामगार पक्षाच्या तमाम जीवाभावाच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, हा निषेध नोंदवत असताना शांततेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या त्या घटनेच्या कायद्यानुसार आपण शांततेत हा निषेध नोंदवायचा आहे.